एक धक्का देणारी आणि अभिमानास्पद बातमी आहे. आता UKमध्ये शिकायचंय, पण UKला जायची गरज नाही. होय, आता भारतातच तुम्हाला मिळणार आहे युनायटेड किंगडममधील नामांकित युनिव्हर्सिटीजच्या डिग्र्या. मुंबई, बँगलुरू आणि गुजरातच्या गिफ्ट सिटीमध्ये आता थेट UKच्या मोठ्या युनिव्हर्सिटीज आपले कॅम्पस सुरू करत आहेत. University of York, Aberdeen, Bristol, Liverpool, Queen's University London आणि कॉव्हेंट्री यांसारख्या शिक्षण विश्वातील दिग्गज संस्था आता भारतात येत आहेत. यामुळे काय होणार? परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा खर्च वाचणार. विजा, तिकीट, राहण्याचा खर्च हे सगळं टाळता येणार आणि डिग्री तीच 100% UK प्रमाणित. हे शक्य झालंय भारत सरकारच्या शिक्षणविषयक पुढाकारांमुळे, जसं की SPARC सारख्या योजनांमुळे. भारतातील शिक्षण क्षेत्र आता जागतिक दर्जाचं बनतंय आणि यातून लाखो विद्यार्थ्यांना उत्तम संधी मिळणार आहे. तर आता विदेशात शिकण्याचं स्वप्न आपल्या घराच्या उंबरठ्यावर पूर्ण होणार आहे. शिका, घडवा आणि यशस्वी व्हा, तेही भारतात राहून. आणखीन अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Majhi Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.